राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजलेत. मात्र महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही आघाड्यांच्या युतीचे अजून काही खरे वाटत नाही असे चित्र दिसते. या निवडणुकांच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते हे आता नेते बनणार आहेत, त्याविषयी बोलूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी समीक्षा खडे बोलवर आपले स्वागत करते. महायुतीमध्ये भाजपा, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे यांची shivsena हे तिन्ही पक्ष स्वतःच्या कार्यकर्त्यांना बळ देऊन स्वतःच्या बळावर निवडणुका लढवण्यासाठी कंबर कसत असल्याचे बोलले जात आहे. कारण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांना यश आले नाही किंवा राजकीय समीकरणे जुळवण्यासाठी ज्यांच्या तिकिटा कापल्या गेल्या होत्या त्यांना आता नगरपालिकेचे, नगरपंचायतीचे अध्यक्ष, महापौर, पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष किंवा अन्य सभापती पदे यांचे वेध लागलेले आहेत असे एकंदरीत प्रचार यंत्रणेवरून दिसून येते. कारण पुढच्या विधानसभेला आणखी चार वर्षे बाकी आहेत आणि या चार वर्षांमध्ये किंवा त्यानंतर निवडणुकीच्या आधी कशी समीकरणे बदलतात याचा अंदाज हल्ली कोणीही लावू शकत नाही. म्हणूनच सत्ताकारणाच्या या स्पर्धेमध्ये वाघाची शिकार करणे नाही झाले म्हणून काय झाले, जे हाती लागेल त्याची शिकार करू आणि चार वर्षे सत्तेमध्ये राहू असा कयास बांधताना विधानसभेचे अनेक पराभूत उमेदवार महाराष्ट्रभर दिसत आहेत. पक्षाचे मोठे नेते लोकसभा विधानसभा लढतात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका मानल्या जातात. दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी, त्यांना बळ देण्यासाठी पक्ष त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मैदानात उतरवतात. सर्वांना संधी मिळावी म्हणून महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही आघाड्यांचे स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते एकमेकांसोबत युती करण्यास फारसे इच्छुक नाहीत असे दिसते. मुंबईमध्ये भाजपा ही शिंदे सेनेला सोबत घेऊन निवडणूक लढेल, मात्र हा प्रयोग महाराष्ट्रभर केला जाईल असे कुठेही समोर आलेले नाही. मुंबई, नाशिक, ठाणे परिसरामध्ये दोन्ही ठाकरे एकत्र आल्याने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत congress ची युती होईल यावर प्रश्नचिन्ह आहे. मात्र भाजपला शह देण्यासाठी महाविकास आघाडीची मोठ योग्य पद्धतीने बांधणे आवश्यक आहे किंवा महाविकास आघाडीला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकू द्यायच्या नसतील तर महायुती एकसंध राहणे आवश्यक आहे. याबद्दल आपल्याला काय वाटते? सध्या जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांना वेळ आहे, मात्र महापालिकेच्या निवडणुकांमध्ये काय होईल, कोणती आघाडी पुढे येईल किंवा सर्व पक्ष वेगवेगळे लढले तर कोणत्या पक्षाचे जास्त बलाबल राहील, तुमच्या शहराचा नगराध्यक्ष कोण होऊ शकतो हे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.